चला नमस्कार. लाडकी बहीण योजना महत्वाची अपडेट. चला आवाज येतोय? चला पैशासाठीच आलोय मी तुमच्या. आता पैसे नाही आलेले, येतील तुम्हाला पैसे, काळजी करू नका. घेतोय, येतील पैसे, काळजी करू नका, त्यासाठीच आलो मी. पैसे कधी येणार, नवीन अपडेट काय लाडक्या बहिणीचे. व्हॉट्सअपला तुम्ही खूप कॉल करताय, काळजी करू नका. तुमचा हप्ता, त्यासोबत तुम्हाला अजून एक नवीन गुड न्यूज आलेली आहे. ज्यांना हप्ते आले नाही त्यांच्यासाठी सुद्धा गुड न्यूज आहे. ज्या कुठल्या महिला असतील ज्यांना 12वा हप्ता आला नसेल, 13वा आला नसेल, तर त्या महिलांसाठी, काही महिलांसाठी गुड न्यूज आहे. ज्यांचं रिव्हेरिफिकेशन झालंय अशा महिला, तुम्हाला या 2 दिवसात कुठला SMS आलाय का त्याची सुद्धा कमेंट करायची आहे. लाडक्या बहिणीला या 2 दिवसामध्ये कुठला टेक्स्ट SMS आलाय का? ज्या कुठल्या महिला आहेत कुणाला टेक्स्ट मेसेज आलाय का तुम्हाला सरकारकडून, पडताळणी संदर्भामध्ये आलाय का, किंवा तुमचा फॉर्म हा रिव्हेरिफिकेशन झालाय असा कुठला SMS तुम्हाला आलेला आहे का, त्याची सुद्धा एक कमेंट करून द्या पटकन दिसतो. ठीक ठीक, चलो. हा रिव्हेरिफिकेशनचा कोणाला SMS आलाय का एक पटकन कमेंट करून द्या, सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे, चलो बघा, लाडकी बहीण योजना तुम्हाला टायटल का थंबनेल मध्येच मी दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? जून, जुलै आणि ऑगस्ट. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला महत्वाचं दिलंय मी काय, 14वा हप्ता जमा होऊ शकतो, न्यू अपडेट आलेली आहे. आता 14वा हप्ता सगळ्यात अगोदर कधी जमा होणार आहे ते पाहण्या अगोदर ज्या अशा कुठल्या ताई असणार आहेत ज्यांना जून महिन्याचा हप्ता आला नाहीये, जुलै महिन्याचा हप्ता आला नाहीये, मग त्या अपात्र ठरलेल्या आहेत. पण ज्या 26 लाख महिला आहेत, जून पासून ज्या महिलांना पैसे आले नाही अशा 26 लाख महिला आहेत, त्या ज्या महिलांचं रिव्हेरिफिकेशन झालेलं आहे, रिव्हेरिफिकेशन म्हणजे तुम्हाला जूनचा हप्ता तुमचा तात्पुरत्या स्वरूपामध्ये थांबवून घेतला होता, त्याचं रिव्हेरिफिकेशन म्हणजे तुमची पडताळणी झालेली आहे. परत एकदा असा तुम्हाला SMS आलाय का? अशा ज्या कुठल्या महिला असतील त्यांनी कमेंट करायचे, कुठला SMS आलाय का? तर त्यांना 12वा हप्ता, जुलैचा हप्ता आणि आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता असं त्या महिलांच्या खात्यात जून, जुलै आणि ऑगस्ट एक 4500 रुपये मिळतील. त्याच्यासोबत 14वा जो हप्ता आहे हा 14वा हप्ता सुद्धा महिलांना उद्या म्हणजे उद्या 26 तारीख आहे, जे सरकारी कर्मचारी आहेत, निम सरकारी कर्मचारी आहेत, ज्यांचं पेमेंट दर महिन्याच्या 1 तारखेला किंवा 2 तारखेला राज्य सरकार करत असतं, तर त्या सगळ्या सरकारी निम सरकारी कर्मचाऱ्यांचं पेमेंट उद्या होणार आहे 26 तारखेला. तसंच त्या संदर्भामध्ये सरकारचं परिपत्रक सुद्धा आलेलं आहे. पण आता मग लाडक्या बहिणीला सुद्धा शक्यता आहे की उद्या जे काय महिला व बालकल्याण मंत्री आपली आदिताई तटकरे आहेत त्या घोषणा करू शकतात ट्विटरच्या माध्यमातून की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण आम्ही करणार आहोत. तर अजून त्यांनी अधिकृतपणे घोषणा ट्विटरच्या माध्यमातून केली नाही. आज <coughs> बघा घेतोय कमेंट सुद्धा घेतोय. आजपर्यंत जेवढे काही लाडक्या बहिणीचे हप्ते आलेले, जेवढे म्हणजे किती आले तुमचे, तर 13 हप्ते आले. जुलै महिन्यापर्यंत 13 हप्ते आले. तर ह्या प्रत्येक हप्त्याच्या अगोदर एक दिवस म्हणा, 2 दिवस म्हणा, 3 दिवस म्हणा, ठीक आहे, किंवा ज्या दिवशी हप्ता येणार त्या दिवशी सुद्धा त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. त्यामुळे उद्या सुद्धा असं होऊ शकतं, ट्विटरच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देतील आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये लगेच उद्यापासूनच पैसे यायला सुरुवात होऊ शकते. 14वा हप्ता ज्या महिलांना आला अशा सगळ्या महिला, चला ऑगस्टचे पैसे कधी येणार आहेत, तर शक्यता तुमची उद्यापासून आहे, कारण सगळ्या राज्य सरकार सगळ्यांना बघा, राज्य सरकार सगळ्यांना उद्यापासून पैसे जमा करणार आहे. सकाळपासून, उद्या सकाळपासून राज्य सरकारचे जे काही कर्मचारी आहेत त्या सगळ्यांना पैसे येणार आहे. त्या संदर्भात मग लाडक्या बहिणीला सुद्धा शक्यता आहे हा 14वा हप्ता तुम्हाला उद्या मिळू शकतो. किती रुपये? 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. आता कोणालाही पैसे येऊ शकतात. तर बघा 14व्या हप्त्या संदर्भात गुड न्यूज काय काय गुड न्यूज आहे, कुणाला हा 14वा हप्ता येणार आहे? ज्यांना ऑलरेडी जून महिन्याचा पैसे नाही मिळाले त्यांना, ज्यांना ऑलरेडी जुलै महिन्याचे पैसे नाही आले त्यांना, पण कोणाचं ज्यांची रिव्हेरिफिकेशन झालेलं आहे, पुन्हा पडताळणी झाली आहे, अशा ज्या कुठल्या महिला असणार आहेत, बघा इथं लिहितोय पुन्हा तपासणी किंवा पुन्हा पडताळणी झालेली आहे, पुन्हा पडताळणी ज्यांची झाली असेल अशा ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांना जूनचे 1500 रुपये, जुलैचे 1500 रुपये आणि आता हा 14वा हप्ता 1500 असे 4500 मिळतील. बाकीच्या महिलांना ज्यांना 13 हप्ते आतापर्यंत रेग्युलर आलेले आहेत तर त्या महिलांसाठी हा 14वा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. सकाळपासून येण्यासाठी चान्सेस आहेत, येऊ शकतात, मोठी दाट शक्यता आहे. ट्विटरच्या माध्यमातून महिला व बालकल्याण मंत्री त्या संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत नक्की देतील. चला कमेंट सुद्धा घेतो मी, काही गोष्टी मला क्लिअर करणं गरजेचं आहे. आता पडताळणी, या पडताळणीमध्ये की जी तुमची पडताळणी करणार आहे अंगणवाडी सेविका, अजून प्रोसेस झाली नाही. काही जिल्ह्यात पडताळणी प्रोसेस होणार आहे, चालू आहे. अनेक जिल्ह्यामध्ये सरकारी कर्मचारी महिला आहेत त्यांनी सुद्धा लाभ घेतलाय, त्यांच्यावर सुद्धा कारवाई चालू आहे. आणि बाकी या पडताळणीमध्ये 26 लाख आणि काही हजार महिला आहेत, या महिलांना टोटल 12 हप्ते मिळाले होते, परंतु 11 हप्ते मिळाले होते. 12वा जो हप्ता आहे हा हप्ता नव्हता मिळाला. अशा किती महिला आहेत तर 26 लाख महिला आहेत. यांची पडताळणी ही जून महिन्यापासून सुरू केलेली होती, जून महिन्यापासून, ठीक आहे. आता यामधल्या ज्या महिला आहेत त्यांची रिव्हेरिफिकेशन किंवा पुन्हा पडताळणी झालेली आहे, पुन्हा पडताळणी झाली आणि ज्या महिला पहिल्या पडताळणीत अपात्र ठरलेल्या आहेत अशा महिला या पुन्हा पडताळणीमध्ये पात्र ठरलेल्या आहेत. 26 लाखापैकी महिला आहेत, तर त्या महिलांना 14वा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. मागचा त्यांचा तात्पुरत्या स्वरूपात जो हप्ता राखून ठेवलाय तो सुद्धा, आणि पुढची जी पडताळणी प्रक्रिया असणार आहे ती सुद्धा पडताळणी प्रक्रिया होणार आहे. आणि मग 13वा जरी हप्ता आला असेल तर तुम्हाला बघा रेशन कार्ड नुसार तुमची माहिती मागवली, रेशन कार्ड नुसार, रेशन कार्ड तुमचं कुठल्या रंगाचं आहे त्या रेशन कार्ड नुसार 12वा 13वा 14वा हप्ता तुमच्या खात्यात वितरण होणार आहे. पात्र अपात्र कोण आहे ते आपण घेऊया. तत्पूर्वी तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे तर बघा पिवळ्या रंगाचं तुमचं रेशन कार्ड आहे किंवा मग केशरी रंगाचं तुमचं रेशन कार्ड आहे. या रेशन कार्डवाल्या महिलांचं उत्पन्न आता विषयच नाही, यांचं ऑलरेडी उत्पन्नच कमी आहे, म्हणून तुम्हाला हे पिवळं रेशन कार्ड दिलेलं आहे आणि हे केशरी रंगाचं रेशन कार्ड दिले. कशामुळं? तुमचं उत्पन्न कमी आहे. मग तरीही या पिवळ्या रंगाच्या आणि केशरी रंगाच्या महिला ज्या आहेत तर या महिला अपात्र झालेल्या आहेत. जून महिन्यापासून या महिला अपात्र आहेत, या महिन्याला अजून पैसे आले नाहीत. तर पैसे येऊ शकतात का? तर हो ताई, तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होऊ शकतं ज्यांना पैसे आले नाही. पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा महिलांच्या काही प्रमाणात महिलांची पडताळणी पुन्हा झालेली आहे, तर त्यांचे जे पैसे मिळाले नाहीत त्यांना अपात्र केलं होतं, तर या महिला पात्र होतील आणि पुन्हा रिव्हेरिफिकेशन मध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. आता फक्त यामध्ये कोणकोणत्या महिला अपात्र होणार आहेत तर बघा तुमचं रेशन कार्ड पिवळं आणि केशरी रंगाचं आहे, पण तुमच्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत, हे सदस्य तुमचा लाभ घेत आहेत, तर या सदस्यापैकी किती सदस्य आहेत? एक सदस्य लाभ घेत असेल, दुसरा घेत असेल, तिसरा घेत असेल, तीन सदस्य लाभ घेत असतील तर त्यातल्या एकाला पैसे मिळणार नाहीत, दोन जणांना पैसे मिळतील. चार सदस्य लाभ घेत असतील तर त्यातल्या दोन जणांना पैसे मिळणार नाहीत, दोन जणांना पैसे मिळतील. पाच जण जर लाभ घेत असतील तर या तीन जणांना पैसे मिळणार नाहीत, कुठल्याही दोन जणांना पैशाचं वितरण तुमच्या खात्यामध्ये होणार आहे. ठीक आहे, सकाळपासून पैसे शक्यतो तुमच्या खात्यात येऊ शकतात. कधी? उद्या सकाळपासून चान्सेस आहे, कारण राज्य सरकार काय करतंय बघा, राज्य सरकारने एक 2-3 दिवसा अगोदर एक परिपत्रक काढलेलं आहे. कशा संदर्भामध्ये? जे काही त्यांचं पेमेंट आहे, वेतन आहे, पगार आहे, त्याच्या संदर्भात काढलेले. सप्टेंबर 1 चं पेमेंट त्यांना 26 तारखेपासून उद्यापासून जमा होणार आहे. 26 ऑगस्ट, त्या 26 ऑगस्ट दिवशी पैसे जमा होणार आहे. मग तुमच्या सुद्धा खात्यात ते पैसे येऊ शकतात का? तर शक्यता आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यात सुद्धा या पैशाचं वितरण होऊ शकतं. अधिकृतपणे, अजून पण अधिकृतपणे माहिती जी आहे बघा, अधिकृतपणे माहिती महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली नाहीये, तर ही ट्विटरच्या माध्यमातून त्या शक्यतो उद्या तुम्हाला देतील आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये उद्यापासून एक 30 तारखेपर्यंत शक्यता आहे पैशाचं वितरण होऊ शकतं. 26 ऑगस्ट ते साधारणतः 31 ऑगस्ट किंवा 31 ऑगस्ट पर्यंत, 30 ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे जे पैसे त्या पैशाचं वितरण होऊ शकतं. चेक करून घ्या. काही महिलांचं नाव त्या अपात्र यादीमध्ये नाहीये, तरीही त्या महिलांना काय झाले, पैसे आलेले नाहीयेत. तर त्याला कारण आहे तुमच्या कुटुंबामध्ये किती सदस्य लाभ घेत आहेत. 14वा हप्ता ज्या अपात्र आहेत किंवा जूनचा हप्ता आला नाही, जुलैचा नाही आलाय, 4500, बाकीच्या महिलांना 1500 रुपये आजपर्यंतचे पैसे तुम्हाला जमा झाले. सेम त्याच प्रकारचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे सगळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या आणि तुमच्या कमेंट आहेत त्या पण घेतो मी, काळजी करू नका. सर फक्त 11 हप्ता आलेत, अपात्र यादीत नाव आहे पण नाही. बघा परत कमेंट आली आहे की सर 11च हप्ते आलेत, अपात्र यादीमध्ये नाव नाहीये तरी पैसे आले नाही. काळजी करू नका, तुम्हाला पैसे येतील, कारण ती पुन्हा व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे, पुन्हा होणार आहे. 26 लाख महिला ह्या पूर्णपणे अपात्र केलेल्या नाहीत. पूर्णपणे अपात्र झालेत का? अजिबात नाही झालेला. तर तात्पुरत्या स्वरूपात तुमची पुन्हा रिव्हेरिफिकेशन होईल आणि पैसे येतील. याच्यात जर पाहिलं असेल तर पिवळं आणि केशरी रंगाचं रेशन कार्डवाल्या महिला खूप आहेत, त्यांना सुद्धा अपात्र केलेलं आहे. मग पात्र आणि अपात्र कोण आहे? तर पहिला त्यांनी मुद्दा जो मांडलेला आहे, सगळ्यात नंबर 1 मुद्दा, तो म्हणजे कुटुंब. पात्र अपात्र मधला तुमचा कुटुंब मुद्दा मांडलाय आणि या कुटुंब मुद्द्यामुळेच काय झालेलं माहितीये का, खूप साऱ्या महिला त्या अपात्र झाल्या आहेत कुटुंब या मुद्द्यामुळे. एका कुटुंबात किती महिला लाभ घेतात त्याच्यामुळं सगळ्यात जास्त महिला अपात्र झालेल्या आहेत. मग तुम्ही म्हणता उत्पन्न आहे, आमच्या शेजारची महिला आहे, गावातली महिला आहे, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तरी तिला लाभ मिळतोय. त्यांचे जे काय फोर व्हीलर चार चाकी वाहन त्यांच्या घरी आहे, चार चाकी वाहन आहे तरी त्याला लाभ मिळतोय. जमीन जास्त आहे, इन्कम जास्त आहे तरी लाभ मिळतोय. त्या सगळ्या गोष्टी असताना त्यांना लाभ मिळतोय आणि आमच्याकडे काहीच नाहीये, फक्त पिवळा आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे तरी आमच्या खात्यातून पैसेचं वितरण झालं नाही किंवा आम्हाला पैसे मिळाले नाहीये. तर ताईंनो, त्या संदर्भामध्ये रिव्हेरिफिकेशन सुरू होईल, चालू आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. आणि त्यांचे पैसे जेव्हा पडताळणी प्रक्रिया सुरू होईल तेव्हा त्यांचे पैसे जे ते 12वा 13वा 14 मिळणार आहे, 14वा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पडताळणी प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस ओरिजिनल तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होईल आणि त्यांच्या खात्यातून पैसे म्हणजे डायरेक्ट लाडक्या बहिणीचे पैसे त्यांना येणारच नाहीत. पडताळणी प्रक्रिया पूर्णपणे ओरिजिनल जेव्हा सुरू होईल त्यावेळेस ज्या गरीब होतकरू महिला आहेत ज्यांना अजून पैसे आले नाहीयेत त्या कुठल्या कारणामुळे त्यांचे पैसे सरकारकडून त्यांना अपात्र केले, तात्पुरत्या स्वरूपात स्टे दिलेला आहे, त्या सगळ्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होईल. चला ओके. शक्यता आहे वनिता म्हणून आहे, तर उद्या येण्यासाठी चान्सेस आहेत की तुमच्या खात्यात त्या पैशाचं वितरण उद्या होऊ शकतं, शक्यता आहे. चला गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला ओके. पैसे नाही आले, हो ना, नाही आले ते सांग, पैसे आता भेटणार नाही तुम्हाला, तर शक्यता आहे उद्या पैसे जमा होतील, नाही तर 26 ते 30 ऑगस्ट या दरम्यान पैसे येतील. आणि तसं महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आहेत, त्या तुम्हाला ट्विटरच्या माध्यमातून माहिती देतील. त्यावेळेस अधिकृतपणे तुमच्या खात्यामध्ये त्या दिवसापासून पैशाचं वितरण सुरू होऊन जाईल. कोण माहिती देईल? महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे त्या संदर्भामध्ये माहिती देतील. ओके चलो ठीक, घेतो तुमच्या कमेंट काय आहेत, सगळ्यांच्या कमेंट घेतोय. चला, आमच्या दिराला 2 बायका असल्यामुळे मला पैसे येत नाहीत, तिघे जण आहेत. तसं झालेलं आहे. कुठल्या हप्त्यापासून झाले त्याची सुद्धा एक कमेंट करा की कुठल्या हप्त्यापासून तुम्हाला पैसे येत नाहीत. अपात्र यादी सगळीकडे आलेली, एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, चालेल. व्हॉट्सअपला टाकून देतो मी उद्या, काळजी करू नका.
ठीक आहे, 3000 रुपयाचा हप्ता आला नाही. 3000 रुपयाचा कोणता हप्ता बाकी आहे तुमचा? चला पूनम चव्हाण हाय सगळ्यांना. सर फक्त 11 हप्ता आलेले आहेत, इंडियावाले आहेत, बाकीचे सुद्धा येतील, रिव्हेरिफिकेशन झाल्यानंतर मिळतील. 2100 रुपये कधी येणार आहेत? 2100 रुपये संदर्भामध्ये अजून अपडेट नाहीये, फक्त सांगितलं की तुम्हाला पैसे आम्ही देऊ, कुठल्याही प्रकारे लाडकी बहीण योजना बंद होणार नाहीये. ठीक आहे, चलो एक उद्यापासून चान्सेस आहे ऑगस्टचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये उद्यापासून येऊ शकतो. कधीपासून? उद्यापासून तुम्हाला. आणि ज्यांना पैसे नाही मिळाले, म्हणजे जूनचा हप्ता नाही मिळाला, जुलैचा नाही मिळाला, रिव्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांच्या खात्यात सुद्धा राहिलेले जे काही पैसे त्या पैशाचं वितरण होईल आणि शक्यता आहे उद्या पैसे येतील, एकदा चेक करून घ्या. रिव्हेरिफिकेशनचा कुठल्या महिलांना SMS आला असेल तर तो SMS सुद्धा आपल्या नंबरला व्हॉट्सअपला पाठवा. सर अशा प्रकारे आम्हाला रिव्हेरिफिकेशनचा SMS आलेला आहे, तुम्हाला SMS आलाय का ते सुद्धा कमेंट करून सांगा की सर अशा प्रकारे आम्हाला रिव्हेरिफिकेशनचा SMS आलेला आहे. ठीक आहे सर, लाईक करा सर्वांनी, आपला व्हॉट्सअपचा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी जॉईन करा पटपट.